एक दीड महिन्यामध्ये आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण आणि वेळ आता या निवडणुकीमध्ये लोकांच्या सोबत आल्यासाठी माझ्यासाठी वैयक्तिक स्वरूपामध्ये आपण सगळ्यांनी दिलात आणि त्यामुळेच मला वाटतंय जनमतातून जवळपास एक लाख एक हजार सहाशे एकतीस मत एवढं मोठं मताधिक्य जरी ईव्हीएम ची शंका तुम्हाला सगळ्यांना असली तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकलं किंवा आपण सगळ्यांनीच गावोगावी प्रत्येक भागामध्ये रॅली करत असताना साहेबांची मोठी सभा करत असताना किंवा वेगवेगळ्या ठिकाणी पदयात्रा सभा कोप्राभांच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी दिलेला उत्कृष्ट प्रतिसाद ह्या सगळ्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानावे याच्यासाठी खरं म्हणजे आपली ही त्या ठिकाणी घेतली होती अनेक मंडळी त्या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं खरं म्हणजे दोन हजार नऊ पासून मी निवडणूक त्या ठिकाणी विधानसभेची लढवतोय दोन हजार नऊ असेल चौदा असेल एकोणीसला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली चोवीसला

पराजयाने त्यांना सामोरे जावं लागलं तरी सुद्धा ते कधी खचले नव्हते त्यामुळे मी खचलेलो नाही मला फक्त आपल्या सगळ्यांनी एक गोष्ट सांगायची सगळ्यांच्या ताकदीमुळे मी जो कोणी संजय जागत आहे तो उभा आहे कारण तुम्ही सगळेजण बरोबर आहात एक गोष्ट आहे की जरी स्वतःचा विजय आणू शकलो नसतो तरी सुद्धा निश्चितपणे सांगतो देवाने एक शक्ती खूप मोठी माझ्या हातामध्ये मी कुणाला ही विजयी करू शकतो उद्याच्या महिन्यामध्ये आपल्या ग्रामपंचायतीचे तीन निवडणूक आहेत जानेवारी मध्ये किंवा मार्च पर्यंत मला वाटतं सदुसष्ट ग्रामपंचायतींच्या पूर

येऊन काहीही करायला लागलं ते माझ्या बरोबर आहेत ना तेच तुम्हाला नगरसेवक दिसतील जे माझ्या बरोबर आहेत ते तिला पंचायत कमिटीचे सदस्य दिसतील जे माझ्या बरोबर आहेत

मी स्वतःसाठी जरी काही करू शकत नसलो तरी दुसऱ्याच्या साठी खूप काही करू शकतो मला विनंती करायची हा जर आपल्याला पुसून टाळायचा कुठल्याही परिस्थितीमध्ये मला तुमच्या सगळ्यांच्याकडून काहीच नको मला तुमच्या सगळ्यांच्याकडून पुणे महानगरपालिका पाहिजे मला तुमच्या सगळ्यांच्याकडून फुसुंगी असेल सासवड असेल जेरुजी असेल

उमेदवार काँग्रेसचा राष्ट्रवादीचा शिवसेनेचा उद्योग ठाकरे गटाचा किंवा आला असणारे उमेदवार जो तुम्हा सगळ्यांना हवा आहे तुम्ही निवडणारे उमेदवार आणि तुम्ही जे सांगणार ना तो उमेदवार असणार आणि त्याच्या मागे सक्षमपणे उभं राहून एक आहे लवाड जे आहेत ना त्यांना खड्यासारखे बाजूला करायचे त्याच्यात स्वतःला करायची त्यांना मला हिंमत दाखवायची की मी त्यांना कसं बाजूला खायचं गर्दी आवश्यक आणि मग इतर बसले आम्ही सगळी आहोत मला आपल्या सगळ्यांना एक गोष्ट सांगायची निश्चितपणे ईव्हीएमच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी काम करतोय आपण जवळपास पाच टक्के म्हणजे एकवीस ईव्हीएम मशीन आणि माहिती दिलेली आहे ईव्हीएमच्या बाबतीमध्ये काम करतोय बुथच्या बाबतीमध्ये काम करतोय मतदानामध्ये प्रति बघतोय स्वतःच ऑडिट मी करतोय गावागावांचाही ऑडिट आपण करतोय आपल्याला सगळ्या गोष्टींचा मोहक होत या मी मागच्या म्हणजे सोमवारी मी दिल्लीला गेलो पवार पवारसाहेबांनाही भेटलो सुप्रियासाहेबांनाही भेटलो सगळ्यांना भेटलो माझ स्पष्टपणे भूमिका आहे तिथं मी आपण भेटलो ईव्हीएम हा दोषी आहे पण त्याच्याबरोबर काही गोष्टी कारण आज केवळ नाही ईव्हीएम नाही दोन नाही आता तुम्ही बघितलं कितीतरी गावातले मी इतर गावाला कारण खूप सार्या ठिकाणी मनापासून मी आवाजाने एवढे वाडी वालायचे कारण एवढ्या परिस्थितीमध्ये सुद्धा अडचणीमध्ये सुद्धा एवढेवाडी असेल बोडकी असेल गोळकरवाडी असेल बाडाकीवाडी असेल आपल्या पुरंदर मध्ये पोंडे असेल असते राजेवाडी असेल दादववाडी असेल सासवड आंबोली पारगाव पांडेश्वर रानमाळा धारेवाडी कोथरे निळून खानवली नादेसुपे जवळात मावळी कपर जेजुरी साकोर्डे शिंदेवाडी खेंद्रेवाडी चिवेवाडी काजरी दवणेवाडी किंगोरी कवळेवाडी हरवुळे माऊर कोणकेवाडी उळुंचे पिंपरेकुल मी न शिव ह्या सगळ्या गावांनी खूप चांगली साथ दिली आणि आपल्याला कुठेतरी येणार एक नंबरला उभरायचा मान त्या ठिकाणी जेवढं मी पण त्याच्यामध्ये कमी पडलो मी कमी पडला असेल परंतु ह्या गावांनी खरोखर पुढाकार दिला

विधिमंडळामध्ये दिल्लीच्या विधिमंडळामध्ये त्याचा डेपो दाखवतात केसला सारख्या कंपनीचा म्हणजे आज आपण म्हणतो ना ट्विटर त्या कंपनीचा तुम्हाला माहिती आहे आज तुम्ही आम्ही सगळेजण मोबाईल वापरतो मोबाईल किंवा मशीन आहे ना त्याला माणसासारखी स्वतःची मेमरी नाहीये जे टाके वापरतात ते बोलत आणि ते टाकायचं काम जे आहे ते सरकारी एजन्सी किंवा सरकारी एजन्सी त्या ठिकाणी होती त्यामुळे त्याच्यावरती अति जास्त बोलण्यापेक्षा आज आपल्याला स्वामी स्वराज्य संस्थांना जात असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये ईव्हीएम मशीन शिवाय जाणं आपल्याला गरजेचं आहे त्याचबरोबर बॅलेट पेपरवर जाणं गरजेचं आहे त्याचबरोबर तुम्ही आम्ही सगळ्यांनी सापडी जात असताना आता कुठेतरी स्पष्ट भूमिका ठेवली पाहिजे मी जर लिहत असलो तरी तुम्ही त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे तर दिसतोय हा तुमच्या वेळेला नव्हता आज तुम्ही त्या सगळ्यांना येऊन त्याच्याबरोबर तुमची सगळ्यांचा तो हक्क आणि अधिकार माझ्याकडून आहे मला आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा सांगायचंय उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आपल्याला आपल्या पदाधी उचायला लागला आहे आपला पाया जो आहे पक्षाचा आपला जो पाया आहे आपल्या संघटनेचा आपला जो पाया आहे आपल्या एक ताकदीचा ही ताकद कधी उभी नाही आल्याने तर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्या जिल्हा परिषद पंचायतच्या महानगरपालिकांमध्ये ताकदीने उभं राहते आणि हे उभं राहण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी हेवे लावे भेदभाव कोण जवळ कोण आपल्या आपल्यानंतर चुकीचे लो लोक आहेत तर त्यांना लांब काढायचं काम आहे परंतु आपल्यामध्ये हिवेदावे आणि दोष बाजूला ठेवून देणार निवडणूक जिंकली पाहिजे रे त्यासाठी एकत्रित आलं पाहिजे या गोष्टी केल्या पाहिजे ते आपण लोकसभेला केलं लोकसभेला आपण कधी म्हटलं नाही कोण पुढे आहे आणि कोण पुड़ मागे आपण सगळे जण चार पावलांवरती मागे लावून ना पुढा काय चेक करतो आणि ती पद्धत मला वाटतं आपण सगळ्यांनी राबवली पाहिजे मला आपल्या सगळ्यांना आजचे हे सगळ्या आभार मानत असताना एकच नंबरपरी विनंती मला करायची आपल्या सगळ्यांना कि ह्या पराजयाचं थापर आपल्याला जर कुणावरती फोडायचे तर ते स्थानिक स्वराज्य संस्था जिंकून आपल्याला ते फोडायचे कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण आणि माझी तयारी आहे तुम्ही सगळ्यांनी तयारी करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला ताकिरी तुम्हाला सगळ्यांना आमच्या निवडणुका ज्या आहेत तुमच्या माझ्या नाही पाच वर्ष म्हणजे खूप मोठं काळ पाच वर्षानंतर विधानसभेचं काय करायचं ते आपण बघूया मला खाबीकर आहेत आपलं शरद आहे सगळ्यांनी स्पष्टपणे सांगा वेळेस आपण तुम्ही मी ताकदीने ठिकाणी उपस्थित आहे हजर आहे कुठल्याही पद्धतीने कुठल्याही कागदीने कारण मला माहिती तुम्ही सगळ्यांनी जे माझ्यावरती प्रेम केले तुम्ही सगळ्यांनी उभं राहायचं काळामध्ये तुमच्या बरोबर उभं राहणं ही माझी पहिली आणि प्राथमिक जबाबदारी आहे आणि एक गोष्ट निश्चितपणे मी जे माझ्याशी म्हटलं होते माझ्या हातामध्ये माझ्यासाठी आहे ना माझं नशीब पुरवण्यासाठी माझ्या हातामध्ये कागद नसेल परंतु दुसऱ्याचं नशीब पुरवायची खूप मोठी ताकद आहे

इथून कुठल्या काळामध्ये मी निवडणुकीमध्ये सांगायचं आहे नेहमी सांगत आलो की इथून कुठल्या काळामध्ये सुद्धा मी सदैव आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे मी तुमच्या सगळ्यांचे बरोबर आहे आपण मला त्या ठिकाणी ताकदीने उद्याच्या काळामध्ये आपल्याला ही पुन्हा एकदम उभारी घ्यावी लागणार आहे निवडणुका सोप्या नाही हे मलाही माहिती आहे परंतु निवडणुका अवघड तुला नाही तुम्ही आम्ही ठरवलं तर कुठलीही निवडणूक त्या ठिकाणी आवड नाहीये संजय शब्दांमध्ये सांगितले की तळागाळ पर्यंत पोहोचलं पाहिजे राहिलं पाहिजे आपल्यातले दोष आपल्यातले चुका आपण त्या ठिकाणी बाजूला द्यायला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी माहिती संकलित करून देणं गरजेचं आहे आणि जर एखादी गोष्ट म्हणजे अन्नपूर्वाशी सगळीच म्हणजे म्हटली एखाद्या गोष्टी असतील तर काम करावं एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करेल दोन हजार चोवीस वर्षाची सुरुवात जरी आपली चांगली झाली असेल तरी शेवट आपल्या सगळ्यांच्यासाठी आघात करणारा होता अशी तुम्हाला वाटते दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमचा सगळ्यांचा असणार आहे आधी आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये काय चाललंय निकालांमध्ये काय झालंय समोर आहेत सांगायचं येणारी पुढची वर्ष हे आपली सगळ्यांची आहे संस्तात्मक राज्यांना आपली चांगली आहे मग एकत्रांना जास्त इंटरेस्ट साखर कारखान्यावरती परंतु साखर कारखाना की आपलं ध्येय निश्चितपणे आहे परंतु साखर कार्यालाय मंडळीची बे त्यांना कारण साखर कारखाना जर सुरू करायचा केंद्रामध्ये तरी सत्ता लागतो पण गणिता शिवाय साखर कारखाना जर उभा केला तर ती इतर कोणाऱ्यांची अवस्था आहे ना वेसकारिरायला लागते तशी अवस्था आपल्याला करून घ्यायची नाहीये परंतु मला आपल्या सगळ्यांना निश्चितपणे सांगायचे आपण सामाजिक कामात सहकारात शिक्षण संस्थांना वेगवेगळ्या गोष्टींबद्दल निश्चितपणे चांगली उभारी त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि मला असं वाटतंय की जरी मी आमदार त्या ठिकाणी नसलो तरी नव्हतो सुद्धा त्यावेळेस सुद्धा आणि आज उद्याच्या काळात सुद्धा तेवढ्या सक्षमतेने आणि ताकदीने मागे राहू शकतो आणि सगळ्यांना कल्पना आहे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगतो त्याच्या मंडळींना ताकदीने स्थानिक स्वराज्य संस्था लढवायच्या त्यांनी स्वतःहून पुढे यावं त्यांना कळगडी देण्याचं काम त्यांच्याकडून खांद्याला खांदा लावून उभं राहण्याचं काम त्यांच्या बरोबर काम करण्याचं काम निश्चितपणे आम्ही जिंकेने करू एवढंच या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी तो वेळ जे कष्ट माझ्यासाठी घेतले त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो असं प्रेम असेच आशीर्वाद आपल्या सगळ्यांची कुठल्या काळातही असतारी महाराजातील तर सर्वच म्हणजे सगळ्याच बाबतींच्या ना नाव घेणार नाही तर खूप वेळ जाईल परंतु सगळ्यांनीच आपापले विचार त्या ठिकाणी मांडले काही जणांना त्या ठिकाणी परंतु मी मनापासून आपल्या सगळ्यांना सांगेल की भेटू आपण प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी दौरा करूयात पुढच्या बारा तारखेपासून संपूर्ण जिल्ह्याचा प्रत्येक तालुक्याचा ता ता दौरा ठेवलेला आहे त्यानंतर आपल्या तालुक्यातलं दौऱ्याचं नियोजन आपण त्या ठिकाणी करून हवेलीमध्ये पण मी वेळ जसा शेल तसा वेळ घेऊन येणार आपल्या सगळ्यांना भेटतो परंतु आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो की हा पराजय हा तुमचा माझा पराजय नाही आपल्या आपल्या ग्रामपंचायती नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या विजयी नागी आपण सगळ्यांनी कारण पुन्हा एकदा करतो आणि त्याच्यासाठी जे जे काही कार्याला लागेल त्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा एवढं सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दलही आभार मानतो आणि माझ्या दोन शब्द सांगतो